आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
टायगर ग्रुप नाशिक जिल्हाअध्यक्ष पैलवान प्रशांत भाऊ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फळे शालेय साहित्य वाटप. टायगर ग्रुप नाशिक जिल्हाअध्यक्ष पैलवान प्रशांत भाऊ काळे यांचा वाढदिवस बागलाण तालुका टायगर ग्रुप या सामाजिक संस्थेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रभर नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या टायगर ग्रुप या संस्थेचे नाशिक जिल्हाअध्यक्ष समाजसेवक पैलवान प्रशांत भाऊ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्च करण्यापेक्षा गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व फळे वाटप करण्याचा निर्णय तालुका पदाधिकाऱ्यांनी घेतला. त्यानुसार सटाणा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या सटाणा चौगाव बर्डे येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, फळे व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. यावेळी बागलाण तालुका अध्यक्ष मुन्नाभाऊ धाबडे व टायगर ग्रुपचे कार्याध्यक्ष स्वप्नील भाऊ पांडे, चेतन गोरे, बालाभाऊ जाधव, सोनुभाऊ पवार, अक्षय सूर्यवंशी, धीरज भामरे व इतर सहकारी समस्त टायगर ग्रुप सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.